ना भिजवायचे टेन्शन ना वाटायचे टेन्शन. फक्त 5 मिनटात आज आपण सकाळचा नाश्ता बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मग तुम्ही मुलांच्या टिफिन करता बनवा. झटपट होणारा नाश्ता आहे आणि टेस्टी आहे, शिवाय हेल्दी पण आहे, बनवायला सोपं आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतला आहे अर्धा कप बेसन आणि अर्धा कप मी घेतला आहे रवा. तर रवा कुठलाही घेऊ शकता, जो घरात असेल तो, जाड किंवा बारीक. रवा आणि बेसन एकत्र मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण यात काही मसाले ॲड करूया. तर 2 हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. थोडीशी हळद घालायची, 1 छोटा चमचा जिरा पावडर घालायचं, थोडीशी मी घातली आहे त्यात लाल तिखट, थोडी काळी मिरी पावडर घातली आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स घातली आहे. थोडं मीठ घालायचं आणि हे सर्व पावडर मसाले आपण आधी मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी सर्व पावडर मसाले मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपण यात घालायचं पाणी. तर थोडं थोडं पाणी घालायचं, एका वेळेला पूर्ण पाणी घालायचं नाही. पाणी घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं. तर 1 कप पाणी घेतलं, त्यातलं थोडं पाणी मी आता यात घातलेलं आहे. परत थोडं पाणी घालूया आणि हे मिक्स करून घ्यायचं. यात आपण रवा घातलेला आहे. तर इथे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण झाकण ठेवायचं आणि याला 5 मिनिटाकरता आपण रेस्ट करायला ठेवायचं, कारण आपण रवा घातलेला आहे, यात रवा मस्त मुरायला हवा. 5 मिनिटानंतर झाकण काढायचं आणि तुम्ही बघू शकता रवा मस्त आपला फुलल्या गेलेला आहे. एकदा हे आपण फिरून घेऊया. थोडंसं घट्ट आलं आहे तर त्यात थोडं पाणी घालायचं. पाणी घालून परत एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं. जे आपलं जे बॅटर असतं ना, उत्तप्पाचं जसं बॅटर असतं तसंच आपल्याला हे करायचं आहे. तर पाणी घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यात मी घातले मुठभर कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर मी इथे घेतली पालक. तर पालक निवडून घेतली, धुवून घेतली आणि नंतर कापून घेतली. अगदी बारीक कापायची पालक. आता पालकऐवजी तुम्ही दुसऱ्या कुठल्याही भाज्या वापरू शकता, जसे की पत्ताकोबी किंवा मग गाजरसुद्धा तुम्ही यात घालू शकता किंवा मग तुम्ही यात लौकीसुद्धा घालू शकता. तर पालक घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर थोडं घट्ट वाटत आहे तर थोडं पाणी घालायचं. पाणी घालून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पालक घातलं त्यामुळे आपला हा आजचा नाश्ता अगदी टेस्टी होणार आहे आणि हेल्दी पण होणार आहे. त्यानंतर आपण यात घालायचं थोडंसं खायचं सोडा, अगदी थोडासा 1 चिमटीभर घ्यायचं, जास्त नाही, नाही वापरला तरीही चालेल. बिना सोड्याने सुद्धा हा पदार्थ मस्त बनतो. तर अगदी चिमूटभर घालायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित फिरवायचं, म्हणजे आपण जो खायचा सोडा घातला तो बॅटरमध्ये सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर इथे मी घेतलं एक नॉनस्टिक पॅन, त्यात घातलं आहे तेल. तेल अगदी अर्धा चमचा तेल घालायचं, अगदी कमीत कमी तेलात आपल्याला हा नाश्ता करायचा आहे.
तेल पॅनमध्ये सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं. थोडीशी तीळ घालायची आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर थोडीशी चिली फ्लेक्ससुद्धा तुम्ही त्यात घालू शकता. नंतर चमचा दीड चमचा बॅटर घालायचं आणि हे पसरून घ्यायचं. मस्त असं गोलाकार पसरवायचं आणि बॅटर खूप पातळ करायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही. आणि आता हे खूप जाड पण करायचे नाही आणि खूप पातळ पण करायचे नाही. तर इथे मी हे सगळं व्यवस्थित मस्त असं पसरून घेतलेलं आहे. आणि आता यावर झाकण ठेवायचं, गॅस कमीच ठेवायची आणि 15 ते 20 सेकंद आपण असंच ठेवायचं. नंतर झाकण काढायचं. तर वरची बाजू तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी ड्राय झाली आहे. तुम्हाला वाटत असेल तर वरनं थोडंसं तेल तुम्ही यात घालू शकता. आता आपण हे पलटून घेऊया आणि बघू शकता की ते मस्त असं सोनेरी रंग आला आहे, एकसारखं सगळीकडे व्यवस्थित ते भाजलं गेलेलं आहे. तर आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवर हे भाजून घेऊया मस्त, म्हणजे दोन्ही साईड मस्त अशी कुरकुरीत होतील. अजून जर तुमच्या घरात भाज्या असतील त्यातसुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे आपला हा जो नाश्ता आहे अजून जास्त टेस्टी होईल आणि हेल्दी होईल. तर आता दोन्ही साईडनी अलटपलट करून मी मस्त भाजून घेतलं आणि आता हे काढून घेऊया. तर इथे आपला अगदी 5 मिनिटात होणारा अतिशय टेस्टी आणि हेल्दी नाश्ता तयार झालेला आहे. सोबतीलाच मी बनवले टमाटरची चटणी. नसेल चटणी तर फक्त दह्यासोबत खाल्लं तरीही अगदी मस्त लागतं. असं तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा मग असं बनवून मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि रोज नाश्त्याला काय करायचं हा सर्वात मोठा प्रश्न असतो. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय.